नमस्कार मंडळी, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तांदळाची भाकरी बनवण्याची विधी. तर अशी मऊ छान तांदळाची भाकरी कशी बनवायची मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे, जास्त लांबण न लावता. फक्त तुम्ही बघा ही तांदळाची भाकरी किती छान मऊ झाली आहे. ही भाकरी साधारण मसालेदार रस्स्याच्या भाजीबरोबर किंवा नॉनव्हेजबरोबर ही भाकरी खाल्ली जाते. भाकरींचा साईज थोडा छोटा आहे, पण आम्ही शहरातले लोक छोट्या छोट्याच भाकरी खातो. तर चला झटपट तयार करूया तांदळाची भाकरी. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम एक नॉनस्टिकचा पॅन इथे गॅसवर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी साधारण सव्वा वाटी पाणी घेत आहे. सव्वा वाटी पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातला आणि थोडंसं तेल घातलं आणि मी पीठ घेणार आहे एक वाटी, म्हणजे एक वाटी बारीक दळलेलं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी सव्वा वाटी पाणी, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं तेल घालून घेतलं आहे. पाण्याला आता छान उकळी आली आहे, गॅस कमी केला आहे. गॅस कमी केल्यानंतर त्याच्यामध्ये हे बारीक छान तांदळाचं जे पीठ आहे, रवाळ पीठ नाही घ्यायचं, बारीक पीठ घ्यायचं तांदळाचं, ते मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला याला एखाद दीड मिनटं फक्त लो फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे. फ्लेम अगदी छोटी पाहिजे आणि झाकण ठेवायचं याच्यावरती आणि त्याला थोडंसं शिजू द्यायचं. जास्त नाही शिजू द्यायचं, नाही तर हे पीठ कोरडं कोरडं व्हायला लागेल. आता एक दीड मिनटं हे झालेलं आहे आणि आता मी याला पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळत आहे. आता मी याचा गॅस लगेच बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतर पुन्हा झाकून याला थंड होऊ द्यायचं आहे. तर कंप्लीट थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, अगदी म्हणजे कोमट होऊ द्यायचं, आपण हात लावू शकतो एवढं थंड होऊ द्यायचं. थोडा एक दहा पंधरा मिनटं मी याला थंड होऊ दिलं. आता याला आपण हात लावू शकतो इतकं थंड हे आहे, पण एकदम कंप्लीट थंडगार नाही आहे, कोमट आहे पीठ. तर लगेच याला मळायला घ्यायचं. पीठ जास्त गरम असेल तर पाण्याचा हात लावून लावून मळायचं, नाहीतर थोडंसं तेल पण लावू शकता. तर तेल मी इथे तेल लावूनच मळलं आहे, कारण पीठ काही खूप जास्त गरम आहे नाही. तर साधारण पाच मिनटं याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरीला जास्त तडा जात नाही. तर थोडं थोडं तेल टाकून मी याला व्यवस्थित असं मळून घेतलं आहे पाच मिनटं वगैरे. आणि खूप सुरेख होतात ह्या भाकरी, चवीला पण खूप छान लागतात. कोकणामध्ये साधारण जास्त प्रमाणात याला केलं जातं. आता याचे गोळे करून घेते मी. एक वाटी पिठापासनं साधारण सात ते आठ भाकरी होतात छोट्या आकाराच्या, मोठ्या मोठ्या केल्या तर पाच होतील. इथे सगळे गोळे मी करून घेतले आहे, म्हणजे भाकरी करायला सोपं जातं. आता यांना काय करायचं, एका साईडला करायचं आणि एका साईडला तांदळाचं कोरडं पीठ घ्यायचं भाकरी थापण्यासाठी आणि हे गोळे झाकून ठेवायचे सुती कपड्याने. कोकणातल्या ज्या एक्सपर्ट बाया असतात त्या पाण्याने पण भाकरी थापतात, पण मला काही पाण्याने जमत नाही, मी कोरडं पीठ लावूनच भाकरी थापते. त्यातपूर्वी मी काय करते, माझ्या तव्याला ना थोडंसं मी तेल लावून घेतलं हातानेच आणि आता गॅस सुरू करून घेते. थोडंसं तेल लावायचं जेणेकरून भात भाकरी तव्याला चिपकली नाही पाहिजे, चिटकली नाही पाहिजे.
तर गॅस मोठाच ठेवायचा, कारण ह्या भाकरीला तवा खूप छान तापलेला, कडकडीत तापलेला पाहिजे. भाकरी लाटण्यापूर्वी पुन्हा एकदा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा हातावरती आणि त्याचे काठ असे छान दाबून घ्यायचे, म्हणजे भाकरी जास्त फाटत नाही, भाकरीला तडा जात नाही. तर अशा प्रकारे मी हातानेच याला थोडी मोठी करून घेते. जर लाटण्याने लाटायचा प्रयत्न केला तर ती लवकरच फाटते, त्याच्यामुळे मी थोडी भाकरी भाकरी जी आहे सुरुवातीला हातानेच थापून घेते. थोडी हाताने थापल्यानंतर मग मात्र मी तिला लाटण्याने एकसारखी करून घेत असते. तुम्हाला जशा पद्धतीने जमेल तशा पद्धतीने तुम्ही भाकरी इथे थापू शकतात. लाटण्यानेही सुरुवातीपासनं लाटू शकतात. थोडीशी लाटण्याने जर लाटायला गेलं पटकनच तर भाकरीला तडा जातात, त्याच्यामुळे हाताने थापलेलं मला बरं वाटतं ते. हां, तर ठीक आहे. व्यवस्थित आपली लाटून झाली आहे, खूप जाडी नाही, खूप पातळ नाही अशी. तर आता बघा, आम्ही तेल टाकलं होतं सुरुवातीला, त्याच्यामुळे भाकरी अशी छान तव्यावरती सटकली, नाही तर ती चिपकते, चिटकते तव्याला, मग ती चांगली होत नाही, छान फुगत नाही, छान शिजत नाही, कुठे जळते कुठे जळत नाही. त्याच्यामुळे तवा कडकडीत तापलेला हवा. थोडंसं सुरुवातीला पहिल्या भाकरीच्या वेळेसच मी तेल लावते, दुसऱ्या भाकरीच्या वेळेस मी त्याला तेल लावत नाही. तर भाकरीला आपल्याला दोनदाच पलटायचं आहे. एकदा माझं पलटून झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आता दुसऱ्या बाजूने थोडे डाग आले की मी त्याला पुन्हा एकदा पलटणार. त्याला दुसऱ्यांदी पलटलं की ती भाकरी छान फुगून येते, त्याला गॅसवरती भाजायची गरज नाही, कारण जर गॅसवर भा गॅसवरती भाजायला गेलं ना तर तांदूळ जळल्यावरती कसा वास येतो तसा वास यायला लागतो. त्याच्यामुळे मी भाकरी तव्यावरच भाजते. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या पलटीमध्येच भाकरी इतकी व्यवस्थित फुगत आहे. छान त्याला कपड्याने थोडी दाबून घेतली म्हणजे आतमधून छान शिजून जाईल. अशा प्रकारे आपल्या भाकऱ्या इथे बनत आहेत आणि ह्या फार चविष्ट लागतात, आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. म्हणजे भाकरी न खाणारे, नाकं मुरडणारे भाकरीलाही तांदळाची भाकरी मात्र खूप आवडीने खातात आमच्या घरामध्ये. हो मंडळी, त्याच्यामुळे मी अधूनमधून बनवत असते. तुम्ही पण ट्राय करा, आवडल्यास लाईक शेअर.